सावंतवाड्यातील गूढ रहस्य. रायगड जिल्ह्यात सुंदरवाडी नावाचं एक शांत आणि लहान गाव होतं. गावाच्या एका टोकाला पिंपळाच्या मोठ्या झाडांच्या सावलीत एक जुना मोठा वाडा होता, ज्याला सावंतवाडा म्हणून ओळखलं जाई. वाडा खूप जुना होता. लाल कौलारू छप्पर, दगडी बांधकाम आणि भिंतींवर उगवलेलं शेवाळ. वाड्यात प्रवेश करताच एक प्रकारचा थंडगार आणि विचित्र शांतपणा जाणवायचा. या वाड्यात सावंत कुटुंब पिढ्यानपिढ्या राहत होतं. गावात त्यांची खूप श्रीमंती आणि मानमरातब होता. पण गावात एक गोष्ट नेहमी हळू आवाजात बोलली जायची, ती म्हणजे या वाड्यात बाळ जन्माला येत नाही आणि जर आलं तर ते जगत नाही. गावच्या म्हाताऱ्या बायका सांगायच्या की गेल्या शंभर वर्षांपासून या वाड्यात असं घडत आहे. जन्माला आलेलं बाळ काही महिन्यांतच दगावत होतं. गावकरी याला त्या वाड्यावरचा शाप मानत. गणेशराव सावंत हे सध्याच्या सावंत कुटुंबाचे वारस चाळीशीचे होते. त्यांच्या पत्नीचं नाव लतिका. ती दिसायला सुशिक्षित आणि नाजूक, पण तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक भीतीची रेषा असायची. लग्नाला बारा वर्ष झाली तरी त्यांना मूलबाळ नव्हतं. गणेशरावांनी अनेक डॉक्टरांना, वैद्यांना, देवांना दाखवून झालं, पण काही उपयोग झाला नाही. रात्रीच्या वेळी लतिकेला एक विचित्र गोष्ट जाणवायची. वाड्याच्या मागच्या एका रिकाम्या खोलीतून बाळाच्या रडण्याचा मंद आणि अंगावर शहारे आणणारा आवाज यायचा. ती दिवा घेऊन तिकडे जायची, पण तिथे फक्त अंधार आणि धुळीने माखलेल्या जमिनीवर जुन्या पाळण्याच्या साखळ्या हलत असलेल्या दिसायच्या. एक दिवस दत्तोबा नावाचे नव्वद वर्षांचे एक वृद्ध गृहस्थ लतिकेला भेटले. त्यांनी तिला सांगितलं, बाई, हा वाडा तुम्हाला आनंद देणार नाही. इथे एक मोठं पाप झालं आहे, जे अजून शांत झालेलं नाही. लतिकाने गोंधळून विचारलं, कसलं पाप? दत्तोबा हळू आवाजात म्हणाले, शंभर वर्षांपूर्वी सावंत कुटुंबातील एका गर्भवती नोकराणीला आणि तिच्या अजून न जन्मलेल्या बाळाला घराच्या इज्जतीसाठी जिवंत पुरण्यात आलं होतं. तेव्हापासून तिचा आत्मा या वाड्यात जन्मलेल्या मुलांना घेऊन जातो. हे ऐकून लतिकाच्या हृदयाची धडधड वाढली. त्याच रात्री ती त्या जुन्या खोलीत गेली. तिथे एक लाकडी पाळणा होता आणि त्यावर एक फाटकी लाल रंगाची झबली पडली होती. अचानक तिच्यासमोर एक पांढऱ्या साडीतील स्त्री उभी राहिली, जिच्या डोळ्यात राग आणि दुःख दोन्ही होतं. ती रडत म्हणाली, माझं लेकरू मला परत दे. लतिकाने धीर धरून विचारलं, तुझ्यावर जे झालं ते चुकीचं होतं, पण तुझ्या पापाची शिक्षा माझ्या मुलाला का? त्यावर तो आत्मा रडून म्हणाला, मला मुक्ती मिळेल, पण आधी माझी हाडं बाहेर काढून गंगेत विसर्जित करा. दुसऱ्या दिवशी गणेशराव आणि लतिकाने वाड्याच्या मागे खोदकाम सुरू केलं. त्यांना तिथे हाडं सापडली, ज्यात एका लहान बाळाच्या हाडांचाही समावेश होता. त्यांनी ती हाडं गंगेत विसर्जित केली आणि विधीपूर्वक श्राद्ध केलं. त्या रात्रीनंतर वाड्यातील बाळाच्या रडण्याचा आवाज कायमचा थांबला. एका वर्षानंतर लतिकेला एक सुंदर मुलगी झाली. गावकरी म्हणाले, सावंतवाड्याचा शाप संपला. सोनाबाईच्या आत्म्याला मुक्ती मिळाल्यानंतर वाड्यातील वातावरण पूर्णपणे बदललं. पण लतिकेला अजूनही त्या पांढऱ्या साडीतील बाईची आठवण येत होती. तिला वाटलं की त्या बाईची कहाणी तिला कळायलाच पाहिजे. तिने वाड्यातील जुन्या पेटाऱ्यांमध्ये शोध सुरू केला. तिला एक काळपट रंगाचं जुनं वहीसारखं पुस्तक सापडलं. पहिल्या पानावर सोनाबाई एकोणीसशे चोवीस असं लिहिलेलं होतं.
त्या पुस्तकात सोनाबाईने तिची कहाणी लिहिली होती. ती चार महिन्यांची गर्भवती होती आणि तिचा नवरा दुष्काळात मरण पावला होता. तिने वाड्यातल्या जीवनाचं वर्णन केलं होतं, जिथे स्त्रियांना स्वातंत्र्य नव्हतं. एका पानावर लिहिलं होतं की मालकिणीने तिला सांगितलं की तुझं बाळ सावंत कुटुंबाच्या नावावर येणार नाही, म्हणून ते जिवंत ठेवू नकोस. सोनाबाईने नकार दिला. सोनाबाईने पुढे लिहिलं होतं की एका वादळी रात्री तिला अंगणात ओढून नेण्यात आलं. चार पुरुषांनी तिचे हातपाय बांधून खड्ड्यात टाकलं. ती ओरडत होती, माझं लेकरू वाचवा, पण कुणीही ऐकलं नाही. तिच्या पोटातील बाळ तडफडत होतं आणि तिचा श्वास गुदमरून थांबला. वही इथेच संपते. लतिकाने ही वही दत्तोबांना दाखवली. ते रडून म्हणाले, बाई, हे पाप कोणीही कधी विसरणार नाही. म्हणूनच शंभर वर्ष तिचा आत्मा लेकरांसाठी रडत राहिला. लतिका आणि गणेशरावांनी मंदिरात सोनाबाईसाठी पूजा केली. तिच्या स्मरणार्थ पाळण्यात लाल झबली ठेवली आणि सर्व मुलांना मोफत जेवण दिलं. त्या रात्री लतिकेच्या स्वप्नात सोनाबाई हसताना दिसली आणि म्हणाली, माझं लेकरू आता तुझ्या कुशीत सुखाने वाढेल. पण वाड्याच्या तळघरात अजूनही एक बंद लोखंडी पेटारा होता. सोनाबाईच्या आत्म्याला मुक्ती मिळाली असली तरी लतिकेला एक ओढ तळघराकडे खेचत होती. एके दिवशी ती एकटीच तळघरात गेली. तळघरात एका कोपऱ्यात एक मोठा लोखंडी पेटारा होता. त्यावर गंजलेलं कुलूप होतं आणि कुलूपावर एक विचित्र खूण होती. तीच खूण जी तिने सोनाबाईच्या वहीत पाहिली होती. गणेशरावांच्या मदतीने त्यांनी ते कुलूप तोडलं. पेटाऱ्याच्या आत एक फाटकी लाल साडी, एक चांदीचं लहानसं पैंजण आणि एक काळ्या लाकडाची मूर्ती होती. मूर्ती स्त्रीच्या आकृतीसारखी होती, पण डोळ्यांच्या जागी दोन खोल पोकळ्या होत्या. दत्तोबांनी ती मूर्ती पाहताच थरथर कापून सांगितलं, ही मूर्ती फक्त मृत्यूची आहे. सोनाबाईला मारताना तिच्या छातीवर ही मूर्ती ठेवली होती. तिचा राग आणि वेदना यात कैद आहेत. ही मूर्ती जिथे राहील तिथे शापाचं बीज पेरते. त्या रात्रीपासून वाड्यात पुन्हा विचित्र गोष्टी सुरू झाल्या. पाळण्याच्या साखळ्या आपोआप हलू लागल्या. लतिकेला बाळाच्या रडण्यासोबत स्त्रीच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला आणि गणेशरावांना स्वप्नात ती मूर्ती त्यांचा गळा दाबताना दिसायची. लतिकेला समजलं की सोनाबाईचा आत्मा जरी मुक्त झाला असला तरी तिचा राग त्या मूर्तीत जिवंत आहे आणि ती मूर्ती नष्ट करावीच लागेल. पण गावातील पंडितांनी सांगितलं की ही मूर्ती नष्ट करणं सोपं नाही. ती तोडण्याचा प्रयत्न केला तर जो कोणी ती तोडेल त्याचा मृत्यू नक्की आहे. आता लतिकेसमोर मोठा प्रश्न उभा होता. कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी ती स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती मूर्ती नष्ट करेल का, की हा शाप पिढ्यानपिढ्या जिवंत राहील? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.